नमस्कार मित्रांनो, मराठवाड्यातील जो काय मराठा समाज आहे त्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र दिले जाऊ शकतील किंवा ओबीसीमधून कुणबीच्या माध्यमातून सरसकट मराठा समाज मराठवाड्यामधला हा कुणबी होईल अशी शक्यता निर्माण झाली आहे. त्याचं कारण असं आहे की नागपूर खंडपीठानं असा निर्णय दिलेला आहे की जे काही शिंदे समिती आहे, जी कुणबीची प नोंदी सध्या शोधते महाराष्ट्रामध्ये, त्या शिंदे समितीला असे अधिकार देण्यात आलेले आहेत की त्यांनी कुणबीचे प्रमाणपत्र देण्यासंदर्भामध्ये जी काही कार्यपद्धती विकसित करायची आहे ती विकसित ते करू शकतात असे अधिकार त्यांना दिलेले आहेत. आणि त्यामुळं मराठवाड्यातील मराठा समाजाला सरसकट कुणबीचं प्रमाणपत्र भविष्यामध्ये मिळू शकेल याची शक्यता नाकारता येत नाही. आता हा विषय पूर्ण महाराष्ट्रासाठी नाही आहे, मराठवाड्यासाठी आहे. आता मराठवाड्यासाठीच का, तर मराठवाडा हा महाराष्ट्रामध्ये नंतर आलेला भाग आहे आणि तो पूर्वी निजामाकडे होता आणि जे इंग्रजाच्या काळामधले रेकॉर्ड होते ते वेगळे होते, निजामाच्या काळातले रेकॉर्ड वेगळे होते. एकोणीसशे रजाकाराचे जे काही का रजाकाराच्या वेळेला महाराष्ट्रामध्ये जे काही रेकॉर्ड होतं ते पूर्णपणे जाळलं गेलं, त्यामुळे रेकॉर्ड उपलब्ध नाही. पूर्वीचे लोक शिकलेले नव्हते, त्याचंही रेकॉर्ड उपलब्ध नाही आणि इंग्रजासारखं रेकॉर्ड ठेवलं जायचं नाही. आणि ज्या वेळेला मराठवाड्याला महाराष्ट्रामध्ये घेतलं गेलं त्यावेळेला काही गोष्टींचा करार वगैरे झाला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेव्हा मराठवाडा समाविष्ट करून घेण्यात आला त्यावेळेला नागपूर करार झाला. त्या त्यावेळेला त्या करारामध्ये सुद्धा असा उल्लेख होता की हा भाग विशेष करून हा पूर्ण समाज अतिशय सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे आणि त्यामध्ये खास करून हा कृषक समाज म्हणजेच मराठा, आज ज्याला मराठा म्हणतोय तो समाज आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला असल्यामुळे त्यावेळेला आरक्षण होतं. आपल्या भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे एकाहत्तर दोन या कलमामध्ये सुद्धा ह्या गोष्टी या म्हणजे ही जी काही विभागामधली ही जनता आहे त्या कलमाच्या अंतर्गत सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास असल्यामुळं असल्यामुळं ह्यांना विशेष संरक्षण आहे. आणि त्यामुळं हा जो काही निकाल आला आहे किंवा कोर्टानं जे सांगितलं आहे किंवा जे अधिकार दिलेत ह्या शिंदे समितीला, त्या अधिकारामध्ये असं सांगितलेलं आहे की मराठवाड्यातील मराठा कुणबी नागरिकास नोंद नसताना, म्हणजे ज्यांना ज्यांची नोंद नाही, कुणबीची ज्यांना कोण नोंद भेटली त्या लोकांना दाखले मिळतील, ते ओबीसीमध्ये जातील, पण ज्यांची नोंद सापडलीच नाही अशा लोकांना कुणबी जातीचे दाखले देण्यासाठी विशेष अधिकार असल्याचे सांगण्यात आलं आहे. आणि त्यामुळे शिंदे समिती आता ज्यांना कोणाला हे कुणबीचे दाखले नस मिळणार नाहीत नसतील अशा लोकांना कसं कुणबीचे दाखले द्यायचे या संदर्भामधले अधिकार त्यांना दिल्यामुळे त्यांनी कशी कार्यपद्धती अवलंबायची आहे ते अवलंबायचे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कदाचित मराठवाड्यातील जो काही मराठा समाज आहे त्यांना सरसकट कुणबीचे दाखले मिळू शकतात किंवा पूर्ण मराठवाडा हा कुणबीमध्ये जाऊ शकतो आणि तो ओबीसी होऊ शकतो. बाकी महाराष्ट्राचा विषय वेगळा आहे आणि त्यावरती परत सरकार जे काही काम करायचे ते करेल किंवा मग वीस तारखेला जे काही मुंबईला जायचं आहे ती जाण्यापूर्वी या संदर्भात काहीतरी मार्ग काढून हे आंदोलन कसं रोखलं जाईल यासाठी सुद्धा प्रयत्न होतील.
त्यामुळे एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती, ती आपल्याला पोहोचवणं मस्त वाटलं म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवला. ही माहिती कशी वाटली आम्हाला कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या पण सामाजिक आणि राष्ट्रीय राजकीय स माहिती असणारे महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ वेळेमध्ये पोहोचतील. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.